पाळीव कुत्र्याच्या सहाय्याने वन्यजीव प्राण्यांची शिकार करून शिकारीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. कवठे महांकाळ तालुक्यातील दुधेभावी परिसरात पाळीव कुत्र्याच्या सहाय्याने वन्य प्राण्यांची शिकार करून शिकारीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी वन विभागाने एका तरुणास त्याच्या पाळीव शिकारी कुत्र्यासह दुचाकी ताब्यात घेऊन वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई केली. उमाजी जगन्नाथ मलमे असं गुन्हा नोंद करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. दुधेभावी येथील संशयित तरुणास शिकारीचा छंद होता. तो पाळीव शिकारी कुत्र्याच्या सहाय्याने वन्य प्राण्यांची शिकार करत होता. त्याने पाळीव कुत्र्याच्या सहाय्याने वन्य प्राण्यांची शिकार करून त्याचे फोटो आणि व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलमध्ये काढून ते व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले आणि याची माहिती वन विभागाला मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे SANGLI वन विभागाच्या उपवन संरक्षक श्रीमती नीता कट्टे, विभागीय वन अधिकारी संजय वाघमोडे, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर अजित साजने यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी सर्जेराव सोनवडेकर यांच्या पथकाने तात्काळ तपासाची चक्रे फिरवत संशयितांच्या घरातून त्याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली आणि यावेळी पाळीव कुत्र्याच्या सहाय्याने परिसरातील वन्य प्राण्यांची शिकार करून स्वतःच्या मोबाईलवरून त्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचे कबूल केले. संशयिताने दुधेभावी गावच्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी ससा, कोल्हा, घोरपड यांची शिकार केल्याचं समोर आलं आहे. गुन्ह्यातील पाळीव शिकारी कुत्रा दुचाकीसह संशयितास ताब्यात घेऊन त्याच्यावर वन्यजीव अधिनियमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Kavathe Mahankal.